आज अ, लाखो मराठा समाज मुंबईमध्ये राजधानीत महाराष्ट्राच्या दाखल झालाय. माननीय जरांगे साहेबांच्या नेतृत्वाखाली एक प्रचंड आंदोलन सुरू आहे. शांततापूर्ण सुरू आहे. आणि कधी नव्हे ते राजधानीत थडकलेत आज. एक दिवस होऊन गेला. रोज एक दिवसाची परवानगी दिली जाते. आणि सगळ्यात वाईट ज्याचा कोणत्या शब्दात निषेध करावा हे समजत नाहीये. इतकं भयानक राचीड आहे की इतका शांततापूर्ण आंदोलन करणारा मराठा समाज तिथे आल्यानंतर सरकारने काय करावं? सरकारनं कुठलीही सुविधा नाही. पिण्याच्या पाण्याची सुविधा नाही. टॉयलेटची सुविधा नाही. खानपान सगळ्या हॉटेल बंद करून टाकली. हे का तुम्हाला त्या समाजाबद्दलचं प्रेम का? माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री असताना तुम्ही असं म्हटलं होतं की या सरकारची इच्छाशक्ती नाही. इच्छाशक्ती असती शक्ती असती तर निश्चितपणे सात दिवसात निर्णय झाला असता. आज तुमचं सरकार येऊन किती वर्ष होऊन गेलं? आणि तुमचे चेले चपट्यांचं अडीच वर्ष होते तेही. काय झालं हो मराठा समाजाचं? का महाराष्ट्राला झुंजवताय? का महाराष्ट्राला त्रास देताय? का मराठी माणसाचा छळ करताय? ही व्यवस्था तुमच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची सभा होती तिकडं आझाद मैदानावरच. हे पन्नास टॉयलेट शंभर हजारो टॉयलेट लावलेले होते तिथे. ह्या गाड्या लावल्या होत्या. खानपान सेवा सगळी उपलब्ध होती. हा नुसती गैरसोय नाही करत आपण आंदोलनकर्त्यांचं छळवाद करताय. जेणेकरून आंदोलनकारी सगळे गेले पाहिजेत. पाणी नाही मिळत खायला मिळत नाहीये टॉयलेटला जाता येत नाही आता काय करणार? जा कुठेही. म्हणजे आंदोलन कसं विस्कळवायचं? त्यामध्ये अधिक वेळ आहे. प्रश्न सोडवण्यामध्ये वेळ नाहीये लक्षात घ्या. आणि माझं त्या समाजाला आणि मराठी माणसांना पण आवाहन करतो. विसरू नका बरं. आदरणीय उद्धवजी मुख्यमंत्री असताना एसटीचं पण असंच आंदोलन यांनी करायला लावलं होतं. हे भारतीय जनता पार्टीचे सगळे आमदार डेपो डेपोट जाऊन डेपो बंद उभा महाराष्ट्र खिडकीला करून बंद करून ठेवला होता. आमदार जात होते भाजपाचे हे सांगतो पुन्हा. बंद करायला डेपो. हे आमचे एसटीचा आमचा भोळा कामगार यांच्या भुलभुलेला भुलला आणि आंदोलन केलं. काय मागणी होती हो? मागणी काय होती? राजकीय शासकीय सेवेत समावून घ्या. घेतलं का? साडेतीन वर्ष झाली घेतलं का? शासकीय सेवेत समावून घेतलं? म्हणजे उद्धवजींना त्रास देण्यासाठी ते सरकार खिळखिळे करण्यासाठी तुम्ही या सगळ्या पद्धतीचा वापर केलात. आज त्यांचा प्रश्न कुठच्या कुठे गेलाय एसटीची वार्ता हात लावलेली आहे तुम्ही. पगारही वेळेवर मिळणार नाही अशी अवस्था एसटीची. हेच कारस्थानी लोक सरकार सरकारमध्ये बसले मराठा समाजाने पण हे समजून घ्यावं. प्रश्न सोडवायचा आहे ना?
करा ना देशाची घटना दुरुस्ती. आता नको त्या गोष्टीसाठी घटना दुरुस्ती आणली तुम्ही. काय? तर मुख्यमंत्री पंतप्रधानांना सुद्धा अटक झाली आणि तीस दिवसापेक्षा अधिक काळ ते जर कारागृहात राहिले तर त्यांचा राजीनामा द्यावा लागेल. काढलं कायदा करताय तुम्ही? घटना दुरुस्ती करायला लागते बरं का? करा ना घटना दुरुस्ती. पन्नास टक्क्यापेक्षा सत्तर टक्क्यापर्यंत आरक्षण करू. बरोबर त्यांना सगळ्यांना देता येईल ना? प्रश्न सुटूनच जाईल. सर्व समाजाचा प्रश्न सुटून जाईल अधिक वीस टक्के वाढवलं तर. बरं आजही देशामध्ये तामिळनाडूमध्ये अडुसष्ट टक्के आरक्षण आहे. का नाही करत? झुंजवता का लोकांना? मराठी माणसं सावध हो महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाला सांगतो. अगदी शेतकऱ्यांना बेरोजगारांना आवाहन करतो. आणि आता माझी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना तिथं त्यांच्या खानपानाची व्यवस्था करते. आमचे विभाग प्रमुख आहेत तिथे संतोष शिंदे. मी स्वतः त्यांना जे जे काय पुरवठा लागेल ते त्यांना मदत करतोय. निश्चितपणे आंदोलन आहे ना? अधिकार आहे. लोकशाहीचे गवडे घाता का हो? त्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे म्हणे. मग आहे ना? मग त्यांची गैरसोय करण्याचा अधिकार तुम्हाला दिला का त्यांना? छळवाद करण्याचा अधिकार त्यांनी तुम्हाला दिला का? महाराष्ट्र जनतेने सावध व्हावं. आणि हा प्रश्न लवकरात लवकर सोडा. इच्छा शक्ती फार मोठे शब्द वापरता. दाखवा तर कर.